राज्याच्या काही भागात पावसाने जोर धरलाय. आज एकोणतीस ऑगस्ट रोजी मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. कोकण, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाच्या सरींची तसंच दक्षिण महाराष्ट्र वगळता उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा कायम असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्रामुळे मान्सून सक्रिय झाल्याने कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाने हजेरी लावली आहे. मराठवाड्यात पावसाचा जोर अधिक होता. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी कोसळल्या. गुरुवारी म्हणजेच काल अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी चौतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज एकोणतीस ऑगस्ट रोजी पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर दक्षिण महाराष्ट्र वगळता उर्वरित राज्यात विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा कायम असल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलंय.